13 फेब्रुवारी 1985 नागपूरच्या अनाथालयात एका 3 दिवसाच्या मुलाला त्याची सख्खी आई सोडून गेली. आज तो मुलगा 41 वर्षांचा झाला. नेदरलँडमधल्या हिमस्टेड या वैभवशाली शहराच्या महापौरपदी आज ते विराजमान आहेत. हाताखाली मजबूत यंत्रणा आहे, सोयी सुविधांनी संपूर्ण आयुष्य आहे, पण तरीही त्यांच्या दिवसाची सुरुवात अजूनही आईच्या विचारानेच होते. आईप्रती असलेली तळमळ त्यांना पुन्हा नागपुरात घेऊन आली. पण 41 वर्षांपूर्वी सोडून गेलेल्या आईचा शोध फाल्गुन आता का घेतायत? त्यांच्या आईंनी त्यांना अनाथालयात का सोडलं होतं? फाल्गुन बेनेनडीक नेदरलँडचे महापौर कसे झाले? आईला शोधण्यासाठी त्यांनी काय केलं? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 10 फेब्रुवारी 1985 नागपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये 21 वर्षाच्या तरुणीने एका मुलाला जन्म दिला. पण ती तरुण आई अविवाहित होती. समाजाची भीती आणि बदनामीच्या धास्तीमुळे जन्म दिल्याच्या 3 दिवसानंतरच त्या तरुणीने बाळाला नागपूरच्या अंबाझरी रोडवरच्या मातृसेवा संघ या संस्थेच्या स्वाधीन केलं. मातृसेवा संघ ही निराधार महिला आणि मुलांसाठी काम करणारी एक जुनी संस्था आहे. आता या बाळाचं हेच घर होतं. बाळाचा जन्म फाल्गुन महिन्यातला म्हणून मातृसेवा संघाच्या अधीक्षक मंगला भुसारी यांनी बाळाचं नाव फाल्गुन ठेवलं. फाल्गुन सुमारे 1 महिना मातृसेवा संघात होता आणि त्याच काळात भारतात पर्यटनासाठी आलेल्या नेदरलँडमधल्या डच दाम्पत्याने 1 महिन्याच्या फाल्गुनला दत्तक घेण्याची इच्छा व्यक्त केली. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी बाळाला नागपूरहून मुंबईला नेण्यात आलं. 20-25 दिवसांनी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर फाल्गुनला घेऊन हे डच दाम्पत्य नेदरलँडला रवाना झालं. या डच पालकांनी फाल्गुनला उत्तमपणे मोठं केलं. फाल्गुनचं बालपण एका सुसंस्कृत वातावरणात गेलं. महत्त्वाचं म्हणजे या दाम्पत्याने ना फाल्गुनचं नाव बदललं ना या नावामागचं सत्य लपवलं. आपण दत्तक आहोत आणि आपलं मूळ भारतीय आहे हे फाल्गुनला लहानपणापासूनच माहिती होतं. फाल्गुन पुढे बिनेंडिक असं आडनाव जोडलं गेलं असलं तरी फाल्गुनच्या मनातला भारतीयत्वाचा अंश कधीच या डच दाम्पत्याने संपू दिला नाही, हे विशेष. फाल्गुनला ज्या कुटुंबाने अडॉप्ट केलं होतं त्या कुटुंबातील सदस्य तिथल्या स्थानिक राजकारणात सक्रिय होते. आपल्याकडे जसे राज्यासाठी कॅबिनेट मंत्री असतात तसेच नेदरलँडमध्ये शहराच्या पातळीवर ठराविक विभागांचे प्रमुख म्हणून स्थानिक मंत्री काम पाहत असतात. त्याच पदावर फाल्गुनचं कुटुंबीय होतं. यामुळेच घरात लहानपणापासूनच राजकारण, समाजकारण आणि सरकारी कामांची चर्चा होत होती. फाल्गुन यांना त्यात रस निर्माण झाला. पुढे फाल्गुन यांनी नेदरलँडमध्ये राज्यशास्त्र आणि सार्वजनिक प्रशासनाचं उच्च शिक्षण घेतलं. ख्रिश्चन डेमोक्रॅटिक अपील या पक्षातून त्यांनी आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. 2010ला ते नगरसेवक बनले. 2010 ते 2018 दरम्यान नगरसेवक राहिल्यानंतर 2018मध्ये त्यांची कॅस्ट्रिकममध्ये एल्डरमॅन म्हणून नियुक्ती झाली, जिथे त्यांच्याकडे अर्थ, युवा कल्याण आणि सामाजिक सुरक्षेसारखे महत्त्वाचे विभाग होते.
16 एप्रिल 2024ला हेमस्टेड सिटीच्या महापौर पदासाठी 36 उमेदवारांपैकी फाल्गुन यांची निवड झाली. नागपूरमध्ये जन्म झालेल्या फाल्गुन यांचं नेदरलँडमध्ये यशस्वी असं राजकीय करिअर सेट झालं. असं म्हणतात, दुसऱ्याने दिलेली एकमेव गोष्ट माणूस स्वतः जगात मिरवतो ते म्हणजे नाव. महापौर पदाची खुर्ची आणि युरोपातलं समृद्ध आयुष्य असूनही फाल्गुन या नावामुळे त्यांना आपल्या मुळांची ओढ स्वस्थ बसू देत नव्हती. 2006मध्ये वयाच्या 18व्या वर्षी फाल्गुन पहिल्यांदा पर्यटनासाठी भारतात आले. तेव्हा त्यांना जाणवलं की इथले लोक त्यांना भारतीय समजून हिंदीत बोलतात. या अनुभवामुळे त्यांच्या मनात स्वतःच्या जन्माबद्दल अधिक कुतूहल निर्माण झालं. भारतीय साहित्याचा अभ्यास करताना त्यांनी महाभारताचं वाचन केलं, ज्यातली कर्णकुंतीची कथा त्यांच्या मनाला खोलवर भिडली. आपल्या आईने देखील तिच्या कठीण परिस्थितीत मला सोडलं असेल, तिचंही काहीतरी म्हणणं असेल, म्हणूनच तिला एकदा भेटायचं आहे, तिचं ऐकून घ्यायचंय असं फाल्गुन यांनी ठरवलं. आईचा शोध घेण्याचा फाल्गुन यांचा प्रवास 2017मध्ये खऱ्या अर्थाने सुरू झाला होता. तेव्हा त्यांनी पहिल्यांदा नागपूरमधल्या मातृसेवा संघाला भेट दिली आणि जुन्या कागदपत्रांची तपासणी केली. तिथे त्यांना त्यांच्या आईचं नाव समजलं. ऑगस्ट 2024मध्ये फाल्गुन पुन्हा नागपुरात आले. यावेळी त्यांनी अधिकृतरित्या प्रशासकीय मदत मागितली. नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर VP Nitankar आणि महानगरपालिका आयुक्त अभिजित चौधरी यांनी त्यांची मदत केली. जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि महिला व बाल विकास विभागाला 40 वर्षांपूर्वीचे रेकॉर्ड तपासण्याचे आदेश दिले गेले. प्रशासकीय पातळीवर जुन्या फाईल्स आणि दत्तक प्रक्रियेची कागदपत्र शोधण्याचं काम सुरू झालं. फाल्गुन यांच्या शोध मोहिमेला डिसेंबर 2025 मध्ये एक अत्यंत महत्त्वाचं आणि भावनिक वळण आलं. प्रशासकीय अधिकारी विनोद जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकाला एक महत्त्वाचा धागा सापडला. मातृसेवा संघाच्या ज्या अधीक्षकांनी 40 वर्षांपूर्वी फाल्गुन यांना नाव दिलं होतं त्या मंगल भुसारी यांचा पत्ता मिळाला होता. आईचा पत्ता लागला नसला तरी नाव देणाऱ्या सापडल्या होत्या. यावेळी भावना व्यक्त करताना मंगल यांनी सांगितलं की 40 वर्षांपूर्वी ज्या अनाथ बाळाचं नाव फाल्गुन ठेवलं तोच मुलगा आज परदेशातला महापौर म्हणून माझ्या समोर उभा आहे. हा क्षण शब्दात मांडणं कठीण आहे. आता त्याला त्याची आई सापडावी हीच माझी मनापासून इच्छा आहे. जानेवारी 2026 मध्ये फाल्गुन पुन्हा एकदा आपल्या पत्नी आणि 4 मुलांसह नागपुरात आले. यावेळी या शोध प्रवासात त्यांचं कुटुंबही त्यांच्यासोबत होतं. फाल्गुन यांनी आपल्या मुलांची नावं भारतीय आणि डच संस्कृतीचा मिलाप साधणारीच ठेवली आहे. सध्या नागपूर प्रशासन मेडिकल कॉलेजमधल्या 1985च्या जन्मनोंदी आणि मुंबईतील दत्तक केंद्रांशी संपर्क साधून सखोल तपास करते. 40 वर्षांपूर्वी फाल्गुन यांना जन्म देणाऱ्या आईचं नाव समजलं असलं तरी पत्ता किंवा इतर काहीच माहिती दिली नसल्यामुळे शोध कार्यात अडथळे येत आहेत. मात्र फाल्गुन यांनी स्पष्ट केलंय की जोपर्यंत त्यांना आईबद्दलची कोणतीही ठोस माहिती मिळत नाही तोपर्यंत ते नागपुरात येत राहतील. तसंच 2027 मध्ये पुन्हा येण्याचं नियोजनही त्यांनी केलंय. या शोध मोहिमेमागे फाल्गुन यांचं एकमेव उद्देश आहे. महाभारतात कर्णाच्या मनात असलेल्या रागामुळे कुंतीच्या मनावर आयुष्यभर जे ओझं राहिलं ते आपल्या आईच्या मनावर त्यांना ठेवायचं नाहीये.
फाल्गुन म्हणतात की माझी आई कदाचित आज त्या भावनेत जगत असेल, तिला वाटत असेल की तिने काहीतरी अपराध केलाय. मला तिला फक्त हे सांगायचंय की तुझा मुलगा सुरक्षित आहे, त्याला खूप प्रेम मिळालंय आणि आज तो एक यशस्वी व्यक्ती आहे. त्यांच्या याच निर्धारापायी आज त्यांचं कुटुंब आणि नागपूर प्रशासनही त्यांची मदत करतंय, कारण कर्णाचं सुरू झालेलं वर्तुळ येऊन शेवटी पूर्ण होतं कुंतीपाशीच.